नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज मी गेवराई मतदारसंघामध्ये आहे आणि आपल्यासोबत अपक्ष उमेदवार rushikesh bedre आहेत, जे कायम manoj_jarange_patil यांच्यासोबत आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अनेक वेळा वादग्रस्त मुद्दे आपण पाहिलेत, महाराष्ट्रानं पाहिले. आज प्रचार स्वतः करतायत, अ, हाताला सलाईन लावलेली, तब्येत ठीक नाही वाटतंय. अ, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे आज तुम्ही गावोगाव गावखेड्यामध्ये फिरताय?
आज तालुक्यात फिरत असताना खूप असा चांगला प्रतिसाद आहे, कारण की आता हे लोक आपले तालुक्यातले मायबाप जनता ही गोरगरिबांना माझ्या पाठीशी आहे. कारण जेणेकरून आता प्रस्थापिताला लोक कदरले आहेत. या गरिबाच्या वीस प्रस्थापिताच्या विरोधात ही विस्थापिताची लढाई आहे, कारण की आता ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, सर्वसामान्याची लढाई आहे. म्हणून दादांनी सांगितलं होतं ही गरजवंतांची लढाई आहे, गोरगरिबांची लढाई आहे.
बरं
या लढाईला आपल्या शंभर टक्के यश नक्कीच येणार आहे.
बरं, आता प्रचार जो प्रचार दौरा सुरू केलेला आहे तुम्ही, आतापर्यंत किती गावं कव्हर झाले जवळपास?
आम्ही आतापर्यंत सत्तर ऐंशी गावं झाले. आता दोन दिवस आम्हाला दोन तीन दिवसापूर्वी चिन्ह भेटले, चार दिवसापूर्वी चिन्ह मिळाले, त्यामुळे चार पाच दिवसापूर्वी चिन्ह मिळाल्यामुळे थोडा विषय उशीर झाला प्रचाराला.
हां, अच्छा,
त्यामुळे मी म्हणून दादा म्हणले आपलं चिन्ह दोन घंट्यात महाराष्ट्रात पोहोचून, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपण तेरा चौदा महिन्यापासून हेच करत आलो होतो, प्रचार करत आलो होतो. म्हणले हे प्रचार प्रसार माध्यम या ठिकाणी सर्वांना माहीत आहे, हे आपल्याला शंभर टक्के कौल देतील तालुक्यातली जनता.
बरं. आज मला सांगा की अपक्ष उमेदवार अनेक बरेचसे उमेदवार आहेत जे तुमच्यासोबत चळवळीमध्ये पण होते, असे काही अजून उमेदवार आहेत, तर मग कसं आता त्या त्यातून कसं ठरवणार आहे?
हां, नाही, या ठिकाणी म्हणून दादाने सांगितलेलं की ते त्याचा आज तीन वाजता सांगणार होते, म्हणून दादा उद्या सांगतील सगळं काय क्लिअर पिक्चर होणार आहे.
आज
त्यामुळे म्हणून दादा आशीर्वाद माझ्या पाठी शंभर टक्के असणार आहे, जेणेकरून मी आतापर्यंत वीस पंचवीस वर्ष झालं या चळवळीत काम करत आहे.
बरं
मी गोरगरिबांची सेवा करीत आलो आहे, पुन्हा दिनदुबळ्यांच्या आसू पुसायचं काम मी केलेलं आहे.
बरं, आज संभाजीनगरचा जर आपण विचार केला, संभाजीनगरमध्ये पण काही अपक्ष उमेदवार राहिले होते, परंतु पाटलांनी त्यांना सांगितलं की तुम्ही माघार घ्या, आणि पाटलांनी सुद्धा सांगितलं की ते आपले उमेदवार नसणार आहे.
त्यामुळं
तसं आपल्या इकडं काय वाटतं तुम्हाला?
त्याविषयी मी काही बोलणार नाही, त्यावर निर्णय पाटील घेतील.
अच्छा, आपल्या इकडं बीडचा निर्णय जो असेल पाटील घेतील.
बीड बीडचा आणि गेवराईचा निर्णय पाटील घेणार आहेत.
बरं, आता सध्या प्रतिसाद चांगला, शेतकऱ्यांच्या वगैरे काय भावना आहेत आता?
हो, चांगला शेतकऱ्याचे पूर्ण प प्रश्न सोडण्याचं काम मी प्रामाणिकपणे करणार आहे, जेणेकरून आतापर्यंत शेतक शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला लाईट बिल मोफत नाही आहे, शेतकऱ्याचे एवढे हाल आहेत बिचारे आमच्या गोरगरीब शेतकरी मर मर आत्महत्या करायला शेतकरी, या शेतकऱ्याचा वाली कोण राहिला नाही. त्यामुळे मनोज दादाच्या रूपाने एक शेतकऱ्याला एक चांगला नेता मिळालेला आहे. गोरगरिबांसाठी गरजवंतासाठी मनोज दादा हे आपल्या खंबीरपणे पाठीशी उभा आहेत.
बरं, आज तब्येत ठीक नव्हती, काय झालं नेमकं?
हे थोडं धावपळीने जरा थोडं हे वाढलं, विटनेस वाढलं.
वीकनेस आला थोडं. बरं, मला सांगा, आज प्रतिस्पर्धी सत्ताधारी आहेत तुमच्या, एकदम म्हणजे उमेदवार जे आहेत ते बलवान उमेदवार आहेत, आणि तुम्ही आज स्वतः प्रचार करतायत, बाकीच्यांचे कार्यकर्ते प्रचार करतात, गाड्यांचे ताप आहेत, काय सांगाल बरं?
हां, काही फरक पडणार नाही, कारण की आता सत्तर वर्ष झालं आपण बघितलं तालुक्याचा विकास नाही आहे, तालुक्याला नुसतं दिशाहीन तालुका झालेला आहे, तालुक्याला काही दिशा नाही, विकासाच्या नावावर नुसते गप्पा मारते ते. गोरगरिबांची कुठली बी व्यवस्था त्यांच्याशी होत नाही. या ठिकाणी गोरगरीब मजूर आज कामच करीत राहिला आहे. गोरगरीब ह्या गरीबच होत चालला आहे, त्यामुळे प्रस्थापित मोठेच होत चालले ते, त्यामुळे आता गोरगरीब माझ्यासोबत आहेत. त्या गोरगरिबांचा आशीर्वाद घेऊन मी या महाराष्ट्राच्या विधान विधानसभेमध्ये जाणार आहे.
बरं, आज खेड्यापाड्यामध्ये तुम्ही फिरतायत, अ, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत तुम्ही पोहोचतायत, मुख्य समस्या काय आहेत गेवराई तालुक्यातल्या ज्या तुम्हाला आता निदर्शनात येतात?
एकच नाही, खूप खूप समस्या आहेत शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या खूप समस्या, एक समस्या नाही ना, कुठली एक सांगावं, काहीच नाही, रस्ते नाही.
बरं, रस्ते वगैरे झालेत चांगले?
आता ते मी बोरगाव थडीला गेलो, तेवढे जुन्या बोरगावला गेलो, एवढे कमरावले खड्डे आहेत. ते म्हणले, मी त्यांना म्हणलं त्या लोकांना तुमची कमाल आहे म्हणलं, तुम्ही आतापर्यंत म्हणलं प्रस्थापिताला मतदान करत आले, ते म्हणले इथून पुढं करणार नाहीत म्हणले मतदान त्यांना.
अच्छा,
हा, ते पूर्ण गावचे गाव होतं त्या दिवशी आम्हाला आमच्यासोबत. त्या ठिकाणी ते गावातले लोक तेवढे यांना एवढे नाव ठेवते, ते म्हणले आता त्यांच्या त्यांची तुम्हाला मतदान त्यांचं कळलं तुम्हाला काय ते दाखवून देते ते मतदान रूपी.
अच्छा. बरं, आता फिरतायत, तुम्हाला वाटतंय निजय विजय निश्चित आहे?
शंभर टक्के शंभर टक्के म्हणून दादाच्या आशीर्वादाने मी शंभर टक्के या तालुक्याचा विकास करणार आहे आणि मी शंभर टक्के विजय होणार आहे.
शंभर. तर हे होते मराठा आंदोलक ऋषिकेश दादा बेदरे आणि आज प्रचारासाठी ते गावखेड्यामध्ये फिरतायत, त्यांना उत्तम असा प्रतिसाद देखील मिळतोय. गेवराई तालुक्याला नेमका आमदार म्हणून तुम्ही कोण पाहताय याबद्दल तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.